उल्हासनगरमध्ये इमारतीचा सज्जा शेजारील घरावर कोसळून दोन मुली किरकोळ जखमी झाल्या आहेत यानंतर या इमारतीबाबत अनेकदा तक्रारी करूनही महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार जखमी मुलींच्या आईने केली आहे उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील महाराजा हॉल परिसरात पार्वती ही धोकादायक इमारत आहे या इमारतीचा मागील बाजूचा सज्जा घरावर कोसळला ही इमारत धोकादायक असून बाजूला अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत त्यामुळे महापालिकेने पावसाळ्यापूर्वी धोकादायक झालेली इमारत पाडावी अशी मागणी आता रहिवाशांकडून केली जाते मी त्या साईडला बसलेली होती आणि ही माझ्या दोन मुली बाहेर धुत होत्या तर कपडा जोरशा असा आवाज आला म्हणजे असं वाटलं की कोणी बॉम्ब टाकला असं आवडलं नंतर आम्ही सगळी इथं धाव घेतल्यानंतर बघितलं तर पूर्ण धूर आणि ही मुलगी आणि ही दोघी लहान लहान मुली गल्लीमध्ये पळत होत्या सर्व स्लाप वगैरे सर्व घरामध्ये पडलं दोन मुलींना लागलं माझ्या एक बारा वर्षाची आणि एक बावीस वर्षाची कोणीच नाही आलं कर्मचारी वगैरे पोलीस कंप्लेट वगैरे केली मी आणि सहा सात महिने अगोदर मी नी महानगरपालिकेला नोटीस दिली होती एचुअली बिल्डिंगची सर्व पाड्यांनी सह्या वगैरे दिलेल्या म्हणजे बाईला पाडा ही धोकादायक मला तर नाही पण सर्व एरियाच्या लोकांना काही बिल्डिंग पडत अशीच पडणार ना Hmm. आजूबाजूच्या काही घरांना पण धोका आहे बिल्डिंगमुळे तर त्यावेळेस पण त्या लोकांनी बोलले आले ते, ते महानगरपालिका बघून गेले पण ते नंतर कोणाच आले नाही मग त्याच्यानंतर हा मोठी घटना घडली जर हा जर स्लाब जर रात्रीचा पडला असता तर आम्ही कोणच वाचला नसतो आणि ह्याच्या अगोदर आता जून महिना चालू होणार त्याच्यामुळे जर बिल्डिंग कधी पडली तर आमचा पूर्ण परिवार झोपलेला दिसेल मग त्या टायमाला महानगरपालिका एक लक्ष देणार का ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज उल्हासनगर